मित्रांनो, ज्या गोष्टीची तुम्ही इच्छा करता तेव्हा तुम्ही प्रार्थना करता, त्या तुम्हाला प्राप्त होतीलच असा विश्वास ठेवा आणि तुम्हाला त्या प्राप्त होणारच हे नक्की. आम्ही श्रीमंत आहोत कारण आम्हाला जन्मताच अद्भुत अशी बुद्धी प्राप्त झाली आहे. आम्हा प्रत्येकाकडे 18 बिलियन मेंदूपेशींच्या रूपात एक आदर्श कार्यक्षम यंत्रणा सुसज्ज आहे. तिला फक्त योग्य दिशा द्यायला हवी. आपल्या मनाचा वापर करण्यासाठी आपल्याला कुठे जायचे आहे, आपल्याला काय साधायचे आहे हे फक्त या यंत्रणेला सांगावे लागते. आपल्याला काय हवे आहे हे वास्तवात माहीत असेल तर आपले मन जिथे आपण आहोत तिथून आपल्याला जिथे पोहोचायचे आहे तिथे अचूकपणे घेऊन जातं. आपली मानसिक शक्ती प्रत्यक्षात पडताळून पाहायची असेल तर हा प्रश्न स्वतःला विचारा की मला 5 वर्षापूर्वी काय हवे होते? जर 5 वर्षापूर्वी जे तुम्हाला हवे होते त्याबद्दल तुमच्या मनात स्पष्टपणा असेल तर हे शक्य आहे की ते आज तुम्हाला प्राप्त झाले आहे. हे तुम्हाला कसे मिळाले? तुमच्या बुद्धीने ते तुम्हाला प्राप्त करून दिले. तुम्हाला काय हवे आहे हे जर तुम्हाला खात्रीने माहीत असेल तर ते तुम्हाला मिळू शकते. तर मग स्वतःला विचारा, मला खरंच काय हवे आहे? तुम्हाला माहीत आहे का? जर उत्तराबद्दल तुमच्या मनात स्पष्टता नसेल तर ते तुम्हाला कसे प्राप्त होणार? आपल्या इच्छांबद्दल आपल्याला खूप स्पष्ट कल्पना नसते आणि हीच खरी अडचण आहे. बहुतेकांना ही जाणीव नसते की त्यांना काय हवे आहे, पण त्यांना ते मिळाले नाही याची खात्री असते. एक शेतकरी व विमानचालकाची गोष्ट. 1920 सालच्या सुरुवातीला शेतांवरून करमणुकीसाठी विमानाच्या फेऱ्या मारण्याची पद्धत आली होती. मिडवेस्टमधल्या जत्रेत हा विमानचालक आपले विमान उडवत असे. तो महायुद्धाच्या काळात विमान उडवायला शिकला आणि आता शेतांवरून विमानाच्या फेऱ्या करून आपला चरितार्थ चालवत असे. प्रत्येक फेरीला $1 असा त्याचा दर होता. एक शेतकरी त्याच्याकडे आला आणि म्हणाला की मला विमानाची फेरी मारायची आहे, पण मला $1 द्यायचा नाही, त्याबद्दल आपण काय करू शकता? विमानचालकाने 1 मिनिट विचार केला आणि म्हणाला, जर तू गप्प राहिलास तर मी तुला फुकट फेरी करवून आणेन. तू ओरडणार नाहीस किंवा चकार शब्द सुद्धा बोलणार नाहीस किंवा डोकावून सुद्धा पाहणार नाहीस तर तुला मी फुकट चक्कर मारून आणेन. पण तू थोडा जरी आवाज केलास तर $10 द्यावे लागतील. ठीक आहे का? तेव्हा शेतकऱ्याने 1 मिनिट विचार केला आणि म्हणाला, ठीक आहे. माझे ओठ शिवलेले आहेत, पण माझ्या पत्नीला सुद्धा माझ्याबरोबर यायचे आहे. तिला पण ही सवलत मिळेल का? नक्की चालेल ना, चालकाने म्हटले. पण तिने एक शब्द जरी काढला तरी तिला देखील $10 भरावे लागतील. शेतकरी म्हणाला, आमचे दोघांचे ओठ शिवलेले आहेत. असं म्हणून ते फेरीसाठी निघाले. 20 फुटांवर गेल्यावर चालकाने विमान उलटे केले आणि वेग वाढवला. मग त्याने विमानाला उजव्या बाजूला पलटी दिली, सरळ गेला, मग डाव्या बाजूला पलटी दिली. इंग्रजी 8च्या आकड्यात विमान फिरवले. या वेळेपर्यंत विमानाने पूर्ण गती पकडली होती. त्याने विमानाचे नाक वर ठेवले आणि ते वेगाने ताण सुटल्यासारखे खाली येऊ लागले. आणि जेव्हा जमिनीपासून 25 फुटांवर आले तेव्हा चालकाने वेग नियंत्रित करून ते व्यवस्थित जमिनीवर उतरवले. चालक शेतकऱ्याकडे वळून म्हणाला, हे अतिशय आश्चर्यकारक आहे. तुम्ही दोघेही थोडा सुद्धा आवाज केला नाही. माझा विश्वास बसत नाही. तुला एकदाही काही म्हणावंसं वाटलं नाही? तेव्हा शेतकऱ्याने थोडा विचार करून मान हलवली आणि होय म्हणाला. जेव्हा त्याची पत्नी विमानाबाहेर पडली तेव्हा आता या माणसाला आपल्याला काय हवे आहे हे खात्रीने माहीत होते. त्याच्या मनात त्याबद्दल स्पष्टता होती. अर्थातच आणीबाणीत तोंड बंद करून बसायला आम्ही सांगणार नाही. फक्त आम्ही विनोदाने सांगितले की जे मनाला हवे असते तेच मिळते. आपल्याला माहीत आहे की मानवी मनाचे दोन मूलभूत भाग, सुप्त मन आणि जागृत मन. पण आपल्याला बरेचदा हे कळत नाही. जेव्हा जागृत मन सगळे निर्णय घेतो तेव्हा सुप्त मन सगळ्या सुविधा पुरवते. काय हवे ते ठरवत असते आणि कसे मिळवावे ते सुद्धा. आम्ही जे काही मिळवण्याची अपेक्षा करतो ते आम्हा सर्वांना जीवनातून मिळते. आम्ही जर आमच्या जागृत मनाला काय दिलं नाही तर सुप्त मन मुक्त संचार करते आणि कसे याबद्दल कधीच चिंता करत नाही.
उत्तम विचार उत्तम परिणामांना आकर्षित करतात. सामान्य विचार सामान्य परिणामांना आकर्षित करतात. त्यामुळे तुमचे विचार चांगले ठेवा, आयुष्यात प्रगती झालीच समजा. पटत असेल तर होय असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रत्येकाकडे अद्भुत मानसिक साधन सामुग्री उपलब्ध असते. शालेय शिक्षण प्रणाली आपल्याला मेंदूचा उपयोग करायला शिकवते, म्हणजे ती आम्हाला कार्यसूची बनवायला आणि तिला क्रमानुसार पूर्ण करायला शिकवते. पण ती आमच्या मनापर्यंत क्वचितच पोहोचू शकते. बुद्धीला विचार करता येतो आणि वाटेल तिथे जाता येतं. तुम्ही कुठे आहात आणि कुठे जायचं या दोन्हींचा विचार बुद्धी करते. पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. आपल्या भीतीमुळे समोर येणाऱ्या सगळ्या गोष्टींना शॉर्ट सर्किट करता येऊ शकतं. आपला विश्वास आपल्या मनावरती ठेवा, आपल्यावरती ठेवा. आपल्याला काय हवे आहे हे तुम्ही ठरवा आणि आपल्याकडूनच कायम अपेक्षा ठेवा. कधीच आपल्याला त्रास होणार नाही. स्वतःला एकच सांगायचं की माझा भगवंत माझ्या पाठीशी आहे आणि मला खरंच काय हवे आहे ते त्याला माहीत आहे आणि तो मला ते देणारच. मला जे हवं आहे ते माझा परमेश्वर मला देणार आहे. हा विश्वास भगवंतावरती ठेवा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.